ए थांब रे बाबा.
काल यांची गाडी
तू कर. ए थांब रे बाबा.
काल यांची गाडी विचारण्याचा अधिकार नाही, पत्रकारांना बातमी करण्याचा अधिकार नाही असं तुम्ही म्हणू नका.
तू कर.
म्हणलो तर मग मला माझं काम करू द्या, मला माझं काम करू द्या. प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी म्हणजेच RTOने हात केल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी गाडी थांबवता आणि तुमच्यावर जर खटले प्रलंबित असतील तर RTO तुम्हाला तुमची गाडी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जमा करण्यासाठी सांगतो. महाराष्ट्रभरामध्ये असे प्रकार होत असतात, हा एक रुटीन प्रोसेसचा भाग आहे. पण लातूर जिल्ह्यामधून एक महत्त्वाची घटना समोर येते. काल काही लोकांची गाडी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अडवली आणि त्यांच्यावर खटले प्रलंबित असल्याच्या कारणाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या परिसरामध्ये ही गाडी आणली गेली आणि कुठल्याही प्रकारे पंचनामा न करता या गाडीला काल रात्री इथेच पार्क करण्यात आलं. गाडीबद्दल मी यासाठी बोलतोय की या ठिकाणी या गाडीची बॅटरी गायब आहे, त्याचबरोबर गाडीचं टायर पंक्चर केलेलं आहे आणि गाडीच्या डाव्या बाजूची काच फोडून त्या ठिकाणी बरंचसं सामान लांबवलं गेलेलं आहे. ही वस्तुस्थिती या ठिकाणी गाडीचे मालक आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी सांगत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल? थोडी इकडे या. <clears throat> काय सांगाल, ही बोलेरो पिकअप गाडी तुमची आहे आणि इथली बॅटरी सुद्धा गायब आहे, सगळं काय सांगाल, ही घटना काय नेमकी आहे आणि काय आहे?
सगळे गायब आहे. नेमकी ही आता एक आम्हाला कळायच मार्ग नाही साहेब. ही बॅटरी गायब, काच फोडलेत सगळे, टामी वगैरे मधलं जे सामान आहे जॅक पीक.
बरं, काल RTO अधिकाऱ्यांनी तुमची गाडी किती वाजता पकडली त्या घटनेपासून सांगा मला.
7:30 वाजता पकडली सकाळ साहेब.
बरं, कुण्या कारणाखाली?
ही ओव्हरलोडमुळं. हां हां.
ओव्हरलोडमुळे गाडी पकडली. अच्छा, हां, पुढे काय झालं?
पुढं काय खटला भरा म्हणले, एवढं खटला भरून घेऊन जावं म्हणले गाडी तुमची.
किती खटला भरणार?
26,500.
बर, मग काय झालं पुढं?
मग काय गाडी आणून लावली तर दोन रथा खाली येऊन गेला तर आमच्यानं होईना साहेब, पुन्हा नंतर भरतो, ऑनलाईन द्या खटला. ते म्हणले नाही, पैसे तुम्ही ऑनलाईन तिथं कॅश भरा आणि परत तुमची गाडी घेऊन जावा.
बर, तर आता मी कॅमेरा पर्सनला विनंती करतो की गाडीची बॅटरी आपण पाहू शकता, गाडीची बॅटरी ही पूर्णपणे गायब आहे,
ह्याच्या टिपणी गायब आहे,
स्टेपनी गायब आहे.
जॅक गायब, पाणी गायब, सगळं गायब आहे.
तर काय सांगाल, RTO अधिकाऱ्यांनी ही गाडी पकडली, त्याच्यानंतर गाडीचं सगळं सामान गायब आहे. खरं तर प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याच्या या परिसरामध्ये जबाबदारी त्यांची असते, तर काय वाटतं तुम्हाला त्या सगळे?
मला काय वाटतंय माहित आहे का, ह्यांनी सगळीकडे फोकस लावावे आणि ह्यांनी CCTV कॅमेरे चालू करावे आणि भरपाई RTO साहेबांनी देव.
बर.
हा, RTO साहेबांनी देव. आता ह्या बिचाऱ्याची गाडी धरल्यानंतर साहेबापाशी मी पण गेलतो, सुनील भैया पण गेलते. त्यांनी म्हणतात की गाडी घेऊन जावा. गाडी घेऊन जाऊन आमच्यावर केस पुन्हा गुन्हा दाखल करायचे का?
आम्ही FIR फाडल्यानंतरच आम्ही हा.
नक्कीच कायदेशीर प्रक्रियेने गाडी सोडून घेण्याचा तुमचा विचार सुरू आहे.
हा, कायदेशीर. हा.
आपल्यासोबत लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे परिवहन विभागाचे जिल्हाध्यक्ष सुनील समुखराव आपल्यासोबत आहेत. सर, आपण परिवहनच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या पक्षाच्या माध्यमातून सोडवण्याचं काम करता. रिक्षा चालकांच्या प्रश्नांवर तुम्ही अनेक तुमचे आंदोलन आहे, तर या गोष्टीकडे कसं बघता आणि या गोष्टींना लागून प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये पार्क होणारे, आणले जाणारे वाहनं, त्याच्या समस्या काय आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
बघायला गेलं तर ज्या वेळेस परिवहन RTOने कार्यालयामध्ये ज्यावेळेस गाडी इथे आणून उभा केली असते त्यावेळेस त्याने पहिली गोष्ट त्यांनी पूर्णपणे पंचनामा केला पाहिजे आणि ज्यावेळेस गाडी मालक आहे त्या मालकाच्या समोर पूर्णपणे कॅमेरा त्यांच्याकडे असतो, मोबाईल आहे, त्यांनी पूर्णपणे ते व्हिडिओ करून त्या मालकाकडे सेंड करावे, मालकाच्या बी मोबाईलमध्ये घ्यावे की तुमच्या गाडीमध्ये मौल्यवान वस्तू काय आहेत का, तुमच्या इथून पूर्वी काय चोरी झाली तर त्याचा जबाबदार तुम्ही आहोत का, असं विचारणं गरजेचं आहे. परंतु असं कुठल्याही प्रकारे या ठिकाणी झालेलं नाही. पूर्णपणे गाड्या मध्ये बघितलं तर 200-300 गाड्या गेटच्या आतमध्ये आहेत आणि ही गाडी गेटच्या बाहेर आहे. पण असं होतंय की RTO साहेबाला आम्ही ज्यावेळेस चर्चा केली तर RTO साहेबाचं म्हणणं असं आहे की आम्ही ती गाडी बाहेर पार्क केली, मग तुम्ही पार्क केली, तुम्ही आणली ती गाडी, मग ही तुमची जबाबदारी राहील की ही गाडीचं जे काही नुकसान झालेलं आहे तर ते तुम्ही भरपाई करून द्यायचं. साहेबाला बोललो की साहेब आपण CCTV इथले चेक करावे. साहेबाचं म्हणणं आहे की या ठिकाणी CCTV नाही आहेत, पण एवढ्या मोठ्या जबाबदारीनं गाड्या या ठिकाणी लावतात यांच्या रिक्सवर नुकसान खूप मोठे नुकसान होत आहे आणि या ठिकाणी सगळा चोराचा बाजार आहे असं वाटतंय आम्हाला आणि प्रशासना याच्यावर 100% कारवाई झालीच पाहिजे.
बोलेरो पिकअप एक असं वाहन आहे जे प्रामुख्यानं शेतकऱ्यांकडून वापरलं जातं. बोलेरो पिकअपच्या माध्यमातून कोथिंबीर, भाजीपाला, अनेक अशा समाजोपयोगी त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंची ने आण होते. मग शेतकऱ्याचं असलेलं वाहन आणि शेतकऱ्यांची होणारी पूर्ण जी काही नुकसानी आहे तर त्या नुकसानीची नुकसान भरपाई कोण देईल हा प्रश्न आहे. राज्यामध्ये संपूर्ण मागच्या या काही पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पूर येऊन शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याच्या डोळ्याचे अश्रू पुसले गेले नाहीत. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा या ठिकाणी अतिशय बेजबाबदार आणि बेशिस्त अशा प्रकारचं वर्तन प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांचं दिसत आहे. स्वतःची म्हणजे मालमत्ता आणि दुसऱ्याची म्हणजे काहीच नाही अशा प्रकारचे वर्तन या ठिकाणी दिसतंय. विचार करा, त्या माणसाची स्वतःची जी गाडी आहे त्या गाडीचं एका रात्रीमधून हे सगळं असं नुकसान होणं आणि हे सगळं असं उद्ध्वस्त होणं हे त्यांच्या मनाला किती वेदना देणार आहे. कॅमेरा पर्सनला विनंती करतो माझ्यासोबत हे दाखवायचं आहे की या ठिकाणी इथून हा पाठीमागचा जो प्रिमायसेस जो भाग आहे यामध्ये अशा सगळ्या विविध खटला सुरू असलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या इथं पार्क करण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता की या पार्क करण्यात आलेल्या गाड्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा जो प्रिमायसेस आहे या गेटला तुम्ही लॉक पाहताय, इथून हा जो सगळा भाग आहे तर या भागामध्ये या अनेक जणांच्या गाड्या, त्यापैकी तुमच्यासुद्धा गाड्या या ठिकाणी असू शकतात. तर या ज्या गाड्या आहेत अशाच बेवारस पद्धतीनं गाड्या सडत असलेल्या आपण पाहतोय. कुठल्याही प्रकारे निगराणी नाही, कुठल्याही खटल्यामध्ये गाडी ताब्यात घेतल्याच्या नंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली की गाडी ज्या स्थितीमध्ये ताब्यात घेतली त्याच स्थितीमध्ये त्या मूळ मालकाला गाडी परत देणं अपेक्षित असतं. मात्र या सगळ्या प्रक्रियेला छेद दिला जात असल्याचं आपण पाहतो आहोत. या संदर्भात आपण प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. ते काय प्रतिक्रिया देतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ते काय करतात?
ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात.
हा, कशाला?
तर प्रश्न असा आहे की काल यांची गाडी पकडली.
हां, 2 मिनिट बोला तुम्ही, ते काय नंतर करा ना.
ठीक आहे, हां तर काल यांची गाडी पकडली नाही, राहू दे, चालू राहू द्या.
मी नाही म्हटलं का तुम्हाला? ए थांब रे बाबा, तू कर व्हिडिओ रेकॉर्डिंग कर, पण बोलू दे मला काय विषय थोड्या वेळानं. येऊ म्हणजे फक्त काय.
संपूर्ण प्रकरणावर महाराष्ट्र जीवनने प्रादेशिक परिवहन अधिकारी अय्यर यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी कॅमेरा बंद करा, आपण आधी चर्चा करू, मी प्रतिक्रिया नंतर देतो अशी विनंती केली. त्यांना ऑफ कॅमेरा ते प्रश्न केल्यानंतर मात्र RTO अधिकाऱ्याचा पारा चढल्याचे पाहायला मिळाले. आधी मी यावर बोलतो म्हणणारे अधिकारी मात्र कॅमेरा चालू केल्यावर चांगलेच तोंडघशी पडले व पत्रकारी प्रश्नांना घाबरून त्यांनी कार्यालयातून चालते व्हा असा हाताने इशारा केला व पत्रकारांशी हुज्जतही घातली. विचारण्याचा अधिकार नाही, पत्रकारांना बातमी करण्याचा अधिकार नाही असं तुम्ही म्हणू नका.
नाही नाही.
म्हणलो तर मग मला माझं काम करू द्या, मला माझं काम करू द्या. तर या ठिकाणी आपण प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या जे काही अधीक्षक आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी अतिशय टाळाटाळीचे उत्तरं देत या ठिकाणी प्रतिक्रिया देण्याचं नाकारलेलं आहे. दोन महत्त्वाचे प्रश्न मी त्यांच्यासमोर उपस्थित केले होते. त्यांना विचारलं की जर तुमच्या प्रेमासेसमध्ये एखाद्या नागरिकाचं वाहन उभं असेल तर त्याची सुरक्षेची जबाबदारी कुणाची आहे, तर याबद्दल त्यांनी टाळाटाळीचे उत्तर दिले आहेत. आणि गाडी लावण्याची वेळ कुणामुळे येते अशा प्रकारचा प्रतिप्रश्न करत, उलट प्रश्न करत त्यांनी लोकांना, नागरिकांना आणि पर्यायानं सामान्य जनतेला प्रशासनाच्या डोळ्यामध्ये सुद्धा धूळफेक करण्याचं काम केलेलं आहे. अशा प्रकारचे बेशिस्त, बेजबाबदार आणि मुजोर अधिकारी जर अशा महत्त्वाच्या कार्यालयांमध्ये काम करणारे असतील तर जनतेचं मोठ्या प्रमाणावर कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळीसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.